न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे माळीवाडा येथील कपिलेश्वर मित्रमंडळ ट्रस्टला अन्याय मनपाच्या भोंगळ कारभाराविरोधात संतप्त कार्यकर्त्यांचे आक्रमक आंदोलन नगर शहरातील कपिलेश्वर मित्रमंडळ ट्रस्टच्या वतीने सर्व रितसर ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण करून आवश्यक कागदपत्रे सादर करून मनपाच्या वतीने मांडव परवानगीसाठी अधिकृत अप्रूव्हल मिळाले होते परवानगी आल्यानंतर मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मांडव टाकण्यास सुरुवात केली असता काही समाज कंटकांनी घटनास्थळी येऊन दमदाटी करत मांडव काढा असा दबाव आणला या प्रकाराची माहिती मिळताच मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दराडे यांच्याशी संपर्क साधला त्यानंतर मनपाचे काही अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आयुक्त साहेबांच्या सांगण्यावरून एक पत्र देण्यात आले ज्यात या जागेवर स्टे असल्याचा उल्लेख आहे त्यानुसार सोमवारी सकाळी दहा वाजता मनपा कार्यालयात सुनावणी होणार असल्याचे कळविण्यात आले होते मात्र आज सकाळी दहा वाजल्यापासून कपिलेश्वर मित्रमंडळ ट्रस्टचे सर्व कार्यकर्ते आयुक्तांच्या दालनाबाहेर प्रतीक्षा करत बसले असताना संध्याकाळी संतप्त कार्यकर्त्यांनी मनपा कार्यालयाबाहेर आक्रमक आंदोलन सुरू केले मंडळाच्या कार्यकर्त्यांचा आरोप आहे की सर्व रितसर प्रक्रिया पूर्ण करून अधिकृत परवानगी मिळाल्यानंतरही मनपा प्रशासन समाज कंटकांच्या दबावाखाली काम करत आहे येणाऱ्या गणेशोत्सवात या मंडळाने पंधरा दिवसापूर्वी रितसर पद्धतीने ऑनलाईन ॲप्लिकेशन भरून हा फॉर्म भरला होता त्याला आम्ही आमचे सगळे कागदपत्र जे काही आमच्याकडे डॉक्युमेंट्स आहेत मंडळाचे ट्रस्टीचे सगळे जोडले होते हे भरून आम्हाला ही परवानगी लेटर मिळाली होती याच्यावर आमचं ॲप्रुव्ड आलेलं आहे त्या ॲप्रुव्ड आल्यानंतर ज्यावेळेस आम्ही मांडव टाकायला गेलो तर काही समाजकंटक काय काय गुंड तिथं येऊन आम्हाला दमदाट्या करून मांडव काढून घेण्याचे आम्हाला धमकावणे करावे लागले त्यावेळेस आम्ही सदर हप्रकार कोतवाली पोलीस स्टेशनचे पीआय माननीय आयुक्त दराडे साहेब यांच्या कानावर घातला त्यांना आम्ही गेलो त्यांना सांगितलं अशा पद्धतीने आमची अडवणूक होती त्यावेळेस पालिकेच्या काही संबंधित अधिकाऱ्यांनी तिथे येऊन या आम्हाला त्यांचा अधिकार नसलेला एक पत्र आम्हाला देण्यात आलं एक पत्र आम्हाला त्यावेळेस दिलं की काही कारण असतो आयुक्त साहेबांच्या तोंडी सांगण्यावरून तुमची आम्ही जी परमिशन ऑर्डर आहे त्याच्यावर स्टे देत आहोत आणि सोमवारी सकाळी दहा वाजता आयुक्तांच्या दालनात येऊन तुमची याची सुनावणी घेण्यात येईल असं निपत्र आम्हाला शनिवारी दिलं होतं पण सोमवारी आज आल्यानंतर सकाळी दहा वाजल्यापासून आम्ही आमच्या मंडळाचे कार्यकर्ते आमच्या मंडळाचे सत्तर वर्षीय सदस्य सचिव ज्यांचा वय वर्ष सत्तर आहे त्यांनी बिना नाश्ता करता दहा वाजल्यापासून आम्ही त्यांच्या दालनात बसलो त्यांच्या संबंधित अधिकाऱ्यांना भेटण्याचा प्रयत्न केला आज ता काय चार वाजले तरी कुठल्या अधिकाऱ्यांनी आम्हाला भेट घातली नाही कुठल्याही अधिकाऱ्यांनी आमच्याकडे लक्ष दिलं नाही आम्ही उपाशी तापशी बिना अन्न पाण्याच तिथं बसून राहिलो कुठल्याही अधिकाऱ्याला आमची गाय आली नाही कुठल्या अधिकाऱ्याने आमची क्यू केली नाही इथं येऊन ज्यावेळेस त्यांना विचारणा करण्यात आली की हे अर्ज काय आमची परमिशन का थांबवली जाते यांच्याकडून कुठल्याही पद्धतीचं उत्तर नाही उदया म्हणून असं सांगता येईल उदयाचा सा असते काय उदया गणपती बसणार परवा गणपती बसणार आठवा आमचा मानाचा मंडळाचा गणपती ज्याच्या तयारीला पूर्ण एक महिना जातो यांनी दोन दिवस आणून ठेवले की आमची परवानगी देऊन आम्हाला परत स्टे देण्यात आला हे कुणाच्या सांगण्यात होतोय कुणाच्या हितसंबंधात होतो कुणाच्या आर्थिक देवान हे होतोय हा आमचा प्रश्न पालिकेच्या अधिकाऱ्यांना आहे की कुठले अधिकारी कुठल्या आर्थिक देवान येवणीतून हे मंडळाचं काम थांबवण्याचा प्रयत्न करत आहेत याचं उत्तर आम्हाला पाहिजे त्यासाठी आम्ही पालिकेत सगळे कपलेश्वर मित्रमंडळ ट्रस्टचे सगळे कार्यकर्ते आग्नंदा आग्नंदा आंदोलन करत आहोत यांना आम्ही वारंवार अतिक्रमणाबद्दल आम्ही यांना पाठपुरावा केला अतिक्रमणाचे यांना लेटर दिले यांनी एकही आज ताग ते त्या अतिक्रमणावर एकही का कारवाई केली नाही यांना दहा वेळा आम्ही अपूर्ण कार्यकर्णचा सेट देऊन अख्खे फोटोज वगैरे सगळं देऊन सगळं सांगितलं की इथं अतिक्रमण आहे इथं अवैध धंदे चालतात बाकीच्या गोष्टी चालतात त्याच्यावर लक्ष घाला साहेब तरी देखील आज देखील एकही अधिकारी तिथं फिरकला नाही आमचा पालिकेवर स्पष्ट आक्षेप आहे की आमच्या सोबत असं का वागलं जातंय आम्ही अशी काय केलंय आमच्याकडे धर्मदायुक्ताची नोंद आहे बत्तीस वर्षाचा ऑडिट रिपोर्ट आहे सगळे कागदपत्र आहेत तरी देखील आमची परवानगी कुणाच्या सांगण्यावरून थांबवली जात आहे कोणत्या आर्थिक देवाण घेवाणीतून ह्या परमिशनला अडथळा आणला जातोय गणपती बाप्पाला विरोध केला जातोय कुठल्या हितसंबंधातून कुणाच्या सांगण्यावरून गणपती बाप्पाला विरोध केला जातोय ह्या आमचं पालिकेला आहे आणि पालिका आयुक्त साहेबांना एकच मागणं अरे का सका सका का नमस्कार मी ओमकार कैलास गिरवले आज श्री कपिलेश्वर मित्र मंडळाच्या वतीने आम्ही इथे आज इशारा देऊन एक त्रिव आंदोलन इथे प्रभाग अधिकारी कार्यालयात केलेला आहे काही दिवसांपूर्वी आम्ही श्रीकपिलेश्वर मित्रमंडळाची ट्रस्ट ची परवानगी आम्ही अधिकृत ऑनलाईन ऍप्लिकेशन भरलं होतं त्याची परवानगी सुद्धा आम्हाला मंजूर झाली होती तरी काही समाज कंटकांनी काही अधिकाऱ्यांवर दबाव आणून काहीतरी एक निर्माण साठी करण्यासाठी एक अर्ज त्यांच्याकडून बनवून घेतला व ती परमिशन रद्द करण्यात आली फक्त स्टे देण्यात आला एक होल्ड करण्यात आलं एक स्थगिती देण्यात आली आता फक्त दोन दिवस राहिले सोमवार आता दोनच दिवस राहिले गणेश उत्सव चालू व्हायला हो आणि त्याच्या अजूनपर्यंत आम्हाला परवानगी नाही ट्रस्टचा गणपती असून मानाचा आठवा गणपती असून तरीच या समाजकंटकांच्या दबावामुळं या अधिकाऱ्यांवर या अधिकाऱ्यांनी फक्त इथं अडचणी निर्माण केलेली या मंडळासाठी त्यामुळं आज त्या मंड मंडळाचे सर्व कार्यकर्ते एकूण एक कार्यकर्ता आज इथे आंदोलन करून त्यांनी आंदोलन केले व आता अधिकाऱ्यांनी आम्हाला एक नवीन अर्ज दिलाय आणि त्याच्यात असा उल्लेख केलाय की उद्याची उद्याची वेळ दिली आयुक्तांची आणि सगळे डॉक्युमेंटची सहा निशा करून ते परवानगी देणार आणि आम्हाला शनिवारी आम्हाला परवानगी मिळाली असता काही समजकंडकांनी तिथं विरोध केला ते काम थांबवलं मंडप उभारण्याचं था काम थांबवलं काही अधिकाऱ्यांवर दबाव टाकून ते अर्ज मध्ये टाकला त्यांनी आणि त्याच्यानंतर आम्हाला पोलीस अधिकाऱ्यांच्या देखत एक अर्ज दिल देण्यात आला त्याच्यात आम्हाला आयुक्त साहेबांनी सोमवारची वेळ दिली की सोमवारी तुम्ही सगळ्यांनी ऑफिसला या तुमचे डॉक्युमेंट सादर करा सगळे सहानिशा करून तुम्हाला एक फायनल निर्णय देण्यात येईल आज सकाळपासनं सगळे पदाधिकारी दहा वाजल्यापासून सकाळी उपशी पोटी सगळे तिथे थांबले था या अपेक्षाने आयुक्त साहेब येतील आणि एक निर्णय घेतील पण आता चार वाजले तरी सुद्धा आयुक्त साहेबांचा काही तिथे रिप्लाय आला नाही काही नाही त्यामुळे आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन इथं केलं तेव्हा कुठे आम्हाला उद्याची वेळ भेटली आयुक्त साहेबांची आणि उद्या हा निर्णय होणार आहे साहेबांना एवढीच विनंती आहे की कागदपत्रांची पूर्ण सहनिष्ठ करून आमच्या गणपती बाप्पांना न्याय देण्यात यावा दे। नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा